आपण बँकेचा उल्लेख केला होता, म्हणजे बँक सुद्धा एक कीवर्ड असू शकतो. तर यालाच घेऊन मी तुम्हाला समजून सांगतो. हे जे एक्झाम्पल मी आता डिस्कस करतोय याच्यावर लिटरेचर काय अवेलेबल आहे ते आपण बघू. एक कीवर्ड आहे बँक, दुसरा आहे जॉब स्ट्रेस आणि तिसरा आहे सॅटिस्फॅक्शन एम्प्लॉईज. ओके, आता याला शोधायचं कसं? If suppose me type करतो job satisfaction of bank employees, enter करतोय, इथे दिसतंय तुम्हाला लिटरेचर आलेलं आहे. आणि जे कीवर्ड आपण तिथे फीड करतो ना ते हायलाइट होऊन येतात. तिथे दिसतंय तुम्हाला जॉब सॅटिस्फॅक्शन पण बोल्ड आहे आणि बँक पण बोल्ड आहे आणि हे टायटलमध्येच रिफ्लेक्ट होत आहे. तर जिथे जिथे हे दिसतंय हे सगळे पेपर कामाचे आहेत का? आणि राईट हँड साईडला जिथे जिथे PDF दिसते ना तिथून directly free of cost PDF download करता येते. मी ओपन करून दाखवतो. इथे डाउनलोड झालेली आहे PDF. हे रिसर्च पेपर्स आहेत, गुगल स्कॉलरमध्ये जे मिळतील ते रिसर्च पेपर्स राहतील. दिसतंय कामाचं? बँक एम्प्लॉईज आहे, जॉब सॅटिस्फॅक्शन आहे. राईट? असे आपल्याला किती करायचे आहे? मी 20 म्हटलं सिनॉप्सिस करता आणि साधारण 30 ते 40 आपल्याला रिपोर्ट करता करायचे. ओके, हा पूर्ण पेपर आहे, हा साधारण एक 20-22 पेजेसचा असावा, म्हणजे साधारण एक 5000 वर्ड्स बनतात. याला आपल्याला एका छोट्या पॅराग्राफमध्ये समराईज करायचं आहे. ते कसं करायचं मी सांगतो. आधी सोर्सेस तुम्हाला सगळे सांगून देतो मी. जिथे जिथे PDF लिहिलेलं आहे ते सगळ्या तुम्हाला अगदी सहजपणे डाउनलोड करता येईल. ओके, दुसरं एक महत्वाचं, युनिव्हर्सिटीकडनं ज्या गाईडलाईन्स आलेल्या आहेत त्याच्यामध्ये असा उल्लेख आहे की लिटरेचर सर्व्हे करताना तुम्ही फक्त मागच्या 5 वर्षाचा करावा. समजतंय? आता इथे जे मी टाकलेलं आहे इथे तर सगळे झाले, अगदी 1960चाही पेपर आला असेल. युनिव्हर्सिटी म्हणते की मागच्या 5 वर्षाचाच पाहिजे. तर ते कसं शोधायचं याच्यात? त्याच्यामध्ये एक फिल्टर आहे, टाइमचं फिल्टर. ते कसं वापरायचं ते सांगतोय. इथे दिसतंय तुम्हाला एनी टाइम, हे डिफॉल्ट फिल्टर असतं एनी टाइम. ओके, आपल्याला मागच्या 5 वर्षाचे पाहिजे, त्यामुळे आपण कस्टम रेंज हे फंक्शन यूज करू. इथे दिसतंय कस्टम रेंज, याच्यावर मी क्लिक करतोय. आता इथे तुम्ही 2020 ते 2025 असं आपण टाईप करू. आणि एंटर करतोय मी. बघा साधारण 17,400 आहेत पेपर्स मागच्या 5 वर्षातले. बरोबर? तर टायटल वाचल्यानंतर जे तुम्हाला संयुक्तिक वाटतं, अप्रोप्रिएट वाटतं, त्या.